भगूर विजयनगर परिसरामध्ये सध्या बिबट्याचा वावर हा चांगलाच वाढलाय. यामुळे आता शेतकरी त्रस्त झाले. सविता करंजकर यांनी आता वन विभागाकडे लवकरात लवकर हा बिबट्या जेरबंद करण्याची मागणी केली.
नमस्कार, मी सविता करंजकर, भगूर, राहणार विजयनगर परिसर. आमच्या इथं सध्या बिबट्याचा खूप धुमाकूळ झालेला आहे. 8 दिवसापूर्वीच आमच्या शेजारून एक सुनील करंजकर यांचं मोठं जर्मन शेफर्ड जातीचं कुत्रं नेले आणि आता काल रात्री 11 वाजता बिबट्याने आमच्या इथं, आमचं गोट फार्म आहे, चारी बाजूने आमचं कंपाऊंड आहे, पण थोडीशी सापाट असल्यामुळं त्याच्यातून येऊन बिबट्याने बाहेरून येऊन शेळीला गोट्यातून उचलून नेले. तर आमची वन विभागाला एवढी म्हणजे विनंती आहे की त्यांनी आमच्या परिसरात पिंजरा लावण्याची सोय केली पाहिजे, कारण इथं लहान मुलं आजूबाजूला खेळत असतात. कारण दिवसा बाहेर फिरायची आम्हाला आता खूप भीती वाटते. महिला शेतकरी काम करत असतात, शेजारी मकाचं शेत आहे, त्याच्यामुळं आजूबाजूला महिलांचाही वापर जास्त असतो आणि लहान मुलंही बाजूला खेळत असतात. तर वन विभागाने याची दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर इथं पिंजरा लावण्याची सोय केली पाहिजे, अशी आमची भगूर करंजकर मळे परिसराच्या वतीनं मागणी आहे की त्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावण्याची सोय करावी. अजून आमचे शेतकरी इथं आहेत, तर त्यांचं कुत्रं नेलेलं आहे, सांगावं 2 मिनटं, त्यांचं हे मोठं कुत्रं नेलं आहे, तर त्यांचीही मागणी अशीच आहे की आम्ही रात्रीचं इथं त्यांचं पोल्ट्री फार्म आहे, पोल्ट्रीकडे चक्कर मारायला येतं, तर त्यांनाही रात्री बाहेर निघणं आता कठीण झालं आहे. तर इथं वन विभागाने याची दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर पिंजरा लावण्याची सोय केली पाहिजे.
9 जुलैच्या रोजी रात्रीच्या सुमारास बिबट्याने गोट फार्मवर हल्ला केला. यामध्ये एका शेळीला तो पळून घेऊन जाण्याच्या प्रयत्नात होता. मात्र विलास करंजकर आणि सविता करंजकर या दोघांनाही जाग आल्याने हा बिबट्या शेळी जागेवरच सोडून मकाच्या शेतात पळून गेला. तसेच मागील आठवड्यामध्ये सुनील करंजकर यांचंही जर्मन शेफर्ड जातीचं कुत्रे या बिबट्याने फस्त केलं होतं. तर या परिसरामध्ये लवकरात लवकर पिंजरा लावून बिबट्याची दहशत कमी करण्याची मागणी करंजकर परिवाराने केली. Star 24 fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.